मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. या गेल्या 2 वर्षामध्ये भारतामध्ये Elections झाले आणि त्याच्यानंतर जवळपास सगळ्या लोकांना हे सगळ्या मशीन आहे किंवा हे मतमोजणीचा प्रकार आहे किंवा एकच व्यक्ती चार चारदा मतदान करणं, बोगस वोटिंग आहे, या सगळ्या प्रकारांबद्दल अनेकांना माहीत झालेलं आहे. आता याच्यानंतर एक खटला परवाच्या दिवशी सुप्रीम कोर्टात चालला. या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने डायरेक्ट EVM मशीनच आपल्या कोर्टामध्ये मागवलं, सुप्रीम कोर्टामध्ये घेऊन यायला लावलं आणि तिथे मतमोजणी करायला लावली. आणि शॉकिंग असं की मतमोजणी झाल्याच्या नंतर निकाल पलटला, रिझल्ट पलटला. ह्या बातम्या बघा तुम्हाला दिसत असतील. हा सगळा मुद्दा काय आहे थोडक्यात समजावून सांगते. तर आता मशीनमध्ये घोळ आहे वगैरे हे लोक म्हणत असतात, अनेकांनी ते करून पाहिलेलं आहे. मशीन ही बाहेरून प्रोग्राम करण्यासारखी नसली तरी ऑलरेडी आधीच तिच्यामध्ये प्रोग्रामिंग करून ठेवणं शक्य आहे असं सुद्धा अनेक इंजिनियर्स म्हणत असतात. Rahul gandhi नी तर दुसरंच काढलं. Rahul gandhi ना म्हणायचं होतं की आता त्या मशीनमध्ये तसं प्रूफ करणं इतकं आपल्याला शक्य नाही, त्याच्यामुळे आपण सगळ्यात सोपं आहे ते म्हणजे बोगस वोटर किती आहेत. तर Rahul gandhi नी बोगस वोटर दाखवले. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो ते म्हणजे मतमोजणी करणारे अधिकारी, ह्या अधिकाऱ्यांवर जर का कोणाची मर्जी असेल किंवा ह्या अधिकाऱ्यांना जर का काही मिळालं असेल तर हे अधिकारी 50-50 मतांचं इकडे तिकडे करतात. एक छोटी चूक करतात. अनेकांना असं वाटू शकतं की ही छोटी चूक आहे, पण ही छोटी चूक नसते, तर जिंकलेल्या उमेदवाराला ते हरलेले असं सांगू शकतात आणि असं अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. हे झालेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये असे अनेक खटले येतील, लिहून घ्या. आणि एक खटला जो ज्याच्या बातम्याच आहेत सुप्रीम कोर्टामध्ये परवाच्या दिवशी चालला. हा खटला हरियाणामधल्या एका गावाचा होता. आता हे एका छोट्या गावाचं उदाहरण आहे, पण मुद्दा इलेक्शनचाच आहे. म्हणजे हरियाणामधल्या एका छोट्या गावामध्ये सरपंचाचं इलेक्शन होतं. ह्या इलेक्शनमध्ये 2 लोक उभे होते. एकाचं नाव आहे कुलदीप कुमार, एकाचं नाव आहे मोहित कुमार. ठीक आहे. आता हे जे 2 लोक आहेत, ह्या दोघांपैकी निवडणूक जेव्हा झाली आणि निकाल जेव्हा लावला तेव्हा ही व्यक्ती कुलदीप कुमार जिंकलेली आहे असं सांगितलं त्या मतमोजणी अधिकाऱ्यांनी. पण जो दुसरा व्यक्ती होता मोहित कुमार, त्याला वाटलं की नाही नाही, हे शक्यच नाही आहे. गावातल्या लोकांना माहीत असतं, म्हणजे जसं माझं गाव, माझ्या गावामध्ये जवळपास 300 वोटर आहेत, छोटंसं गाव एकदम. आता ह्या सरपंचाचं जेव्हा निवडणूक होते तेव्हा नेमकी कोणी किती मतदान केलंय, कुठे केलं, हे गावातल्या प्रत्येकाला माहीत असतं. प्रत्येकाला माहिती असतं की नेमकं मला किती मत मिळणार आहे, मिळालेले आहेत, हे मिळालेले मतदान कोणी केलं हेही माहीत असतं. झालं तसंच, त्या मोहित कुमारला विश्वासच नाही वाटला. तो कोर्टामध्ये गेला की नाही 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 नाही, मला हे परत एकदा चेकिंग करून पाहिजे. लोअर कोर्टाने पण सांगितलं की ओके ठीक आहे, इथे आणा मशीन, इथे चेकिंग करा. पण ती जी दुसरी विरोधातली पार्टी होती ते म्हणाले नाही नाही, आम्ही हे चॅलेंज करणार, आम्ही वरच्या कोर्टात जाणार. आता खरं तर जे चोरी करतात ते कधी मान्यच करत नाही सुरुवातीला की आम्ही चोरी केली, चोरी केली. वरच्या कोर्टात मामला गेला, मग तो डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की एक काम करा, मशीनच इथे आणा आणि आमच्यासमोर इथे मतमोजणी करा. ही मतमोजणी करत असताना व्हिडिओ रेकॉर्डिंग 100% करा आणि ही मतमोजणी करणारे पण सुप्रीम कोर्टानेच लोक दिलेले होते. सगळ्यांनी ते पाहिलं, पेटी तीच होती, वोटर बॉक्स तोच होता, तोच बॉक्स होता ज्याची मोजणी झाल्यावर दुसराच व्यक्ती निवडलेला आहे असं म्हटलं होतं. मतमोजणी झाल्याच्या नंतर लक्षात आलं की एकूण या गावामध्ये मतदान झालं होतं 3767, 1051 मत मोहित कुमारला मिळाले आणि जो आधी जिंकलेला सांगत होते त्याला 1000 मतं मिळाले होते. 51 मतांचा फरक आहे, पण 51 असले तरी एका मताने सुद्धा ते अटल बिहारी वाजपेयी पडले होते. तर सरपंच हा 51 मताने जिंकलेला असताना, त्याला हरलेला आहे असं सांगितलं. 2 वर्षे हे व्यक्तींनी खरंच त्याला मानावं गेलं की लढा लढला की नाही नाही मला माहिती आहे आणि हे याचा न्यायनिवाडा झालाच पाहिजे. तग धरलं, पैसे खर्च केले असतील वकिलाला, कोर्टाच्या चकरा मारायला पैसे खर्च होतात. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं हे काय आहे, आणि सुप्रीम कोर्टाने त्या निवडणूक मतमोजणी अधिकारी यांना झापलं. आता हे झालं छोट्या लेवलला, सरपंचाच्या इलेक्शनला. वरच्या इलेक्शनला हे होत नसेल असं कशावरून? हे होतच. 46 मतांनी एक खासदार शेवटच्या टप्प्यामध्ये जिंकला असं घोषित केलंय. अजूनही शिवसेनेचे लोक मानायला तयार नाही आहेत की हे हरलेत म्हणून, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे, हेही तुम्हाला माहिती असेल. हे निवडणूक अधिकारी, निवडणूक मतमोजणी अधिकारी या ठिकाणचे, म्हणूनच व्हिडिओ कॅमेरे, व्हिडिओ शूटिंग मागितलं तर ते मिळत नाही. व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये मतमोजणी व्हावी असं सांगितलं तर त्याच्यातही घोळ झालेला असतो. कोणी डाऊट घेतला, Rahul गांधींनी डाऊट घेतला तर म्हटलं जातं की Rahul gandhi व्होटर्सचा अपमान करताय असं इलेक्शन कमिशन म्हणतंय. ही राजकारण्यांची भाषा आहे, अधिकाऱ्यांची भाषा नाही आहे. पण राजकारणी अशी भाषा करतात आणि इथं इलेक्शन कमिशनचे अधिकारी पण अशी भाषा करायला लागलेले आहेत. त्यामुळे आता हे घोळ जे आहेत त्या वेगवेगळ्या स्तरावर आहे. म्हणजे मशीन लेवलला असेल तो मुद्दा आहेच, पण मतमोजणी अधिकारी यांच्यामध्ये सुद्धा घोळ आहे, हे आता इथे प्रूव्ह झालं आहे. आणि बोगस वोटर्स हे Rahul gandhi यांनीच प्रूव्ह केलं आहे. भाजपच्या त्या प्रवक्त्यांनी परवाच्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की अजून कॉंग्रेस जिथे जिंकली तिथे पण बोगस मतदान झालं. म्हणजे बाबा बोगस मतदान तुम्ही वाढवलेलं आहेच आणि इलेक्शन कमिशन तुमचं आहे, कारण तुम्हाला 2 दिवसात इलेक्ट्रॉनिक लिस्ट दिली, जी कॉंग्रेसला दिली नाही, ती खरं तर द्यायला पाहिजे त्यांना. सगळ्याच मतदारसंघातले बोगस नावं उघड करतील Rahul gandhi. तर हे असं आहे. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते. Thank you so much.